सणासुदाच्या दिवशी प्रत्येकाची धावपळ होते, म्हणून त्याचकरिता मंडळी आज आपण दहा मिनिटात तयार होणारे नारळाचे ladoo बघणार आहोत आणि ते सुद्धा मऊसूत तोंडात विरघळणारे. त्यासाठी नारळ फोडायला नको, खवणायला नको किंवा खूप सारं दूध सुद्धा आटवायला नको. तर मंडळी एकदम सोप्यात सोपी रेसिपी आज आपण बघणार आहोत, तर जास्ती वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी भारती म्हात्रे सिम्पली स्वादिष्टमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
मऊसूत नारळाचे ladoo बनवण्यासाठी आपल्याला दोनशे ग्राम डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे, म्हणजे सुकवलेलं नारळाचं खीस जे बाजारात इझिली अवेलेबल आहे. नारळाची मिठाई वगैरे बनवण्यासाठी वापरलं जातं. तुम्ही ओला नारळ सुद्धा खवणून घेऊ शकता, पण त्याच्या खूप साऱ्या वड्या किंवा ladoo मी आधी रेसिपीज दाखवलेले आहेत ते, ते तुम्ही चेक करू शकता. म्हणून आज आपण डेसिकेटेड कोकोनटपासून बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम पॅनमध्ये दोन मोठे चमचे तूप गरम करा. त्याच्यामध्ये बारीक तुकडे केलेले काजू, बदाम, अक्रोड आणि इथे खजूर मी चार खजूर बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही मनुका सुद्धा बारीक चॉप करून घेऊ शकता. त्याचसोबत एक चमचाभर पिस्ता बारीक चिरून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटची क्वांटिटी तुमच्यावर आहे. मी प्रत्येकी एक छोटी छोटी वाटी घेतलेली आहे. फक्त खजूर चार घेतले, तीन ते चार. तीन चार मिनिटं छानपैकी परतून झाल्यानंतर याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट आपल्याला घालायचं आहे, म्हणजे सुखं नारळ खवणलेलं ते घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. आणि खूप जास्ती वेळ परतून घ्यायचं नाही आहे. ड्रायफ्रूट्स आपण छानपैकी भाजून घेतलेले आहेत आणि हे सुकं खोबरं असल्यामुळे लवकर करपतं, म्हणून फक्त तीन ते चार मिनिटच भाजायचं आहे. आणि त्यानंतर घालायची आहे साय, म्हणजे दुधाची वरची मलाई जी निघते ती घालायची एक वाटी भरून. इथे मी बिलकुल मिल्कमेड वगैरे वापरलेलं नाही आहे, फक्त दुधाची साय आणि एक वाटीभर दूध घेतलेलं आहे आणि फक्त आता आपल्याला मिक्स करायचं आहे बघा. आणि त्याचसोबत याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तूप. सुरुवातीला फक्त दोन चमचे तूप ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी आपण घातलं होतं, म्हणून पूर्ण ladoo बनवण्यासाठी आता पुन्हा आपण दोन चमचे जास्तीचं तूप घातलेलं आहे, म्हणजे टोटल चार चमचे तूप झालेत लाडूंसाठी. मिक्स करा. आता जर तुम्हाला वाटलंच की जे मिश्रण आहे खूप कोरडं आहे तर तुम्ही एक वाटी पुन्हा याच्यामध्ये दूध घालू शकता, जर वाटलंच तर, नाही तर गरज नाहीये. त्याचसोबत दोन वाटी पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे एक वाटीभर साखर घेतली होती. ग्राइंड केल्यानंतर ती छानपैकी दोन वाटी होतं, किंवा तुम्हाला किती गोड हव्या त्यानुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. साखर मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये पाव छोटा चमचा मी जायफळ घातलेला आहे. आता इथे साखर विरघळलेली आहेच, कारण पिठी साखर आपण घेतली होती. थोडंसं आटवून घ्या, कारण त्याच्याने चिकटपणा तयार होईल आणि त्यामुळे तुम्हाला ladoo व्यवस्थितपणे वळता येतील, सुटणार नाही. आणि जर तरी सुद्धा तुम्हाला वाटलंच की ladoo सुटतायत, वळून होत नाही, तर थोडंसं दुधाचा हपका वगैरे तुम्ही मारू शकता किंवा दूध घालून थोडंसं आटवू शकता. साधारण तीन चार मिनिटं छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर मिश्रण तयार आहे. प्लेटमध्ये काढून घ्या.
थंड करायचं आहे तर तुम्ही थंड करू शकता किंवा जितपत गरम चटका तुम्हाला जमेल तितपत गरम चटका घेऊन तुम्ही ladoo वळू शकता. हे बघा, आरामात बाइंड होतात, बिलकुलही असं सुटत वगैरे नाहीये, असे मोकळे झालेले नाहीयेत, परफेक्ट आहे. जर साखर घातली असती तर साखर विरघळून पाक होण्यापुरता म्हणजे वेळ जास्ती गेला असता, म्हणून आपण पिठी साखर घातली आहे आणि छान वळून झालेत. आणि आपले या प्रकारे मिक्स ड्रायफ्रुट्स नारळाचे मौसूद ladoo तयार झालेले आहेत. मंडळी, हे ladoo तुम्ही चार ते पाच दिवस ठेवू शकता, म्हणजे पहिल्या दुसऱ्या दिवशी खाऊन फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर तुम्ही काढून रूम टेम्परेचर आणून खाऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण दूध आणि मलाई घातलेली आहे म्हणून खूप जास्त दिवस टिकणार नाहीयेत. आणि जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये छानपैकी प्लेट भरून ladoo होतात. सणाच्या दिवशी हे ladoo संपतातच, उरत तर नाही, म्हणून तेही प्रश्न येत नाहीये. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आणि बघा काय छान मौसूद झालेले आहेत, बाइंड सुद्धा व्यवस्थित झाले होते आणि, अ, दिसायला खूप सुंदर दिसत आहेत. रक्षाबंधनच्या दिवशी भावांना खुश करा मंडळी, असेच ladoo बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा सिम्पली स्वादिष्ट. आजचा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.